स्वागतं शुभ स्वागतं स्वागतम्। सुन्दरं मनभावनं स्वागतं स्वागतं शुभ स्वागतं स्वागतम्। त्वं सदा कर्तव्य पथ पर चल सके विश्वास भर दो। हम सदा कर्तव्य पथ पर चल सके विश्वास भर दो। सत्य सेवा त्याग निष्ठा सद्गुणों का रत्न जड़ दो। सत्य सेवा त्याग निष्ठा सद्गुणों का रत्न जड़ दो। हर्षितं तव आगमनेन हर्षितं स्वागतं शुभ स्वागतं स्वागतम्। स्वागतं स्वागतं।
टाकायचे. तुम्हाला अजून आरत्या लावायला नाही सांगितले मी, लावून टाकले का? ठीक आहे. हा, सर्व विद्यार्थ्यांनी आता पूजन झालं असेल तर आपला माथा जो काय आहे तर तो माथा टेकायचा आहे, माथा टेकायचा आहे पायावर. सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांचं स्मरण करून आपले दैवत आहे त्यांच्या डोक्यावर. हा, हे पहा, डोकं जे काय आहे मी जेव्हा उचलायला सांगेल तेव्हाच उचलायचं आहे. तुम्ही आपला माथा जो काय आहे तर तो आईवडिलांच्या पायावर ठेवायचा आहे.
हरतु मे पापं साज्यदीपं।
अरे बाळांनो, हेच आपले खरे दैवत आहे आणि म्हणून या दैवतांचं पाण्याने या ठिकाणी पाय धुवायचे आहेत आणि रुमालाने ते पुसायचे आहे.
हा, माथ्यावरती आपण टीका लावायचा आहे, अक्षता लावायचे.
रिश्ता तेरा मेरा सबसे है आला, रिश्ता तेरा मेरा सबसे है आला, तू मेरी
हाच शुभ आशीर्वाद त्यांना पुढे नेणार आहे.
मैं तेरा लाला. रिश्ता तेरा मेरा सबसे है आला, तू मेरी मैया मैं हूँ तेरा लाला, मैं तेरा लाला.
याच शुभ आशीर्वादाने तुम्ही पुढे जाणार आहात बाळांनो. आणि हा संस्कार हा अतिशय महत्वाचा आहे. हा, आता सर्व जे काही मूल्य आहेत तर ती आजही आपल्या ग्रामीण भागामध्ये आहेत, परंतु काही प्रमाणामध्ये ती कमी झालेली आहे. आणि म्हणून त्यासाठी हा मातृपितृ सन्मान सोहळा जो काय आहे तर ते- त्याचं आयोजन जे काय आहे तर ते आ- त्याचं आयोजन आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय तात्यासाहेब यांनी हा विचार मांडला की मुलांना हा संस्कार हा सर्वात मोठा महत्त्वाचा आहे. कदाचित दोन डिग्र्या कमी झाल्या तरी चालतील, परंतु मुलांना हा संस्कार जो का आहे आईवडिलांप्रती हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आईवडीलच आपलं खरं दैवत आहे. ही जाणीव जी काय आहे तर ती करण्यासाठी यासाठी आपण मातृपितृ सन्मान सोहळ्याचं आयोजन केलं. तर यापैकी आपल्याला आपण दररोज आपल्या मुलांवर आपण संस्कार करतातच, परंतु आजचा जो काही अनुभव आहे या प्रिमायसेसमध्ये आलेला, आज तुम्हाला जे काही अनुभव आलेले आहेत तर ते अनुभव आपण या ठिकाणी.
शिक्षकांना आजकाल शेतीची पुढे जायला राहतात, त्या शिक्षकांनी इज्जत नाही द्यावानी, हाव बी सर्वात त्यातना मूर्खपणा आहे. समजी ना का मी बोलाय होते? समजी मूर्खपणा आहे, तद्दन मूर्खपणा आहे. मना बरोबर जे काही पोरे त्या सुद्धा आज सर लोकांनी रिस्पेक्ट नाही करतात. आणि त्यासनी करायला पाहिजे. आणि बऱ्याच गोष्टी आहेत सांगासारख्या, पण त्या थोडासा स्टेज डेअरिंग नाही राहा म्हणून मी बोलू नाही शकत. ज्या सरसना मी मार खायले, ज्या सरसनी माले शिट्टीनं जी काय दोरी हा विसरली दोरी गाय आमले वय पडी जाय, पण आम्ही घर नाही सांगू की म्हणा सरने आज माले मार, आमना सरनी का माले छडी काही मार, सरनी बुद्धा काही मार, दगड काही मार, दस्तर काही मार, असं आम्ही सांगूच नाही. आणि आत्या ज्या पालक आहेत ना, मना पोऱ्याला मारस का, मना पोऱ्याला मारस का, तो एकूणता यक्ष म्हणा, आम्ही त्याला हात लावा आणि अजून तुम्ही कसं काय हात लावतो. आई पालकसनी शरम ठेवायला पाहिजे आणि शिक्षकांनी छडीना उपयोग चांगला प्रकारे करायला पाहिजे. म्हणजे सर या ज्या निडरपणा आहेत ना पोरेसमा अजून जास्त निर्माण होते. नाही ते आपण काय करतात, पोरेसले मोक्या सोडी देतात आणि त्या त्यांना गैरफायदा देतात. एवढं पोलीस म्हणा या मातृ पितृ सन्मान सोहळाला दोन शब्द बोलले, चूक भूल माफ करावी आणि धन्यवाद.
धन्यवाद रावसाहेब. रावसाहेब.
कुमाता न भवती कुपुत्रो जायते क्वचिदपि कुमाता न भवती. आई आणि मुलगा, मुलगा कितीही वाईट असला, मुलगी कितीही वाईट असली तरी आई वाईट होत नाही. म्हणून आई आणि वडील वास्तविक पाहिजे असा कार्यक्रम आहे हा की प्रत्यक्ष डोळ्यात अश्रू आणणारा कार्यक्रम आहे. पण त्या कार्यक्रमाचं महत्त्व कळलं पाहिजे आपल्याला. आई म्हणून कोणी आई हाक मारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. एवढं मी बोलू शकतो, पण आई समजून घ्या आणि आईने पण मुलाला समजून घेतलं पाहिजे. पण मातृपितृ काय ही भानगड महत्वाची आहे, ती भानगड पण समजून घेतली पाहिजे. असे अनेक कार्यक्रम होतील आपले, त्या कार्यक्रमामध्ये आपण प्रत्यक्ष सामील व्हाल एवढी मी विनंती करतो.
त्या तुम्ही दोन किलोचा दगड घ्या आणि तो आपल्या पोटा ओढणीने पोटाला बांधून कपाशी वेचा, तेव्हा तुम्हाला कळेल की आई वडिलांची किंमत काय असते. कोण म्हणतं की माझा बाप आमदार आहे? कोण म्हणतं की माझा बाप आमदार आहे? कोण म्हणतं माझा बाप खासदार आहे? पण मी म्हणते माझा बाप इमानदार आहे. मी म्हणते माझा बाप इमानदार आहे.
पालक बंधूंनो, माता भगिनींनो, गेल्या तीन वर्षापासून साक्री तालुक्यामध्ये आपला पहिला कार्यक्रम आदरणीय तात्या साहेबांच्या संकल्पनेतून चालू आहे. पहिल्या वर्षी थोडी गर्दी कमी होती, दुसऱ्या वर्षी मागच्या वर्षी थोडी जास्त वाढली आणि या वर्षी सर्वात जास्त गर्दी या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थिती दाखवली. म्हणून सर्व माता भगिनींचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की अशा कार्य
संकल्पनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जात आहे. तर मित्रांनो, मी दोनच मिनिटं या ठिकाणी आपल्याशी बोलणार आहे, कारण वेळेचं मलाही भान आहे, वेळ आज जास्त झालेला आहे. जर आपण चांगला विचार केला तर या जगात कोणीही देवाला पाहिलेलं नाही असं मी आतापर्यंत नाही पाहिलेलं आहे की कोणीतरी देवाला पाहिलं बुवा. परंतु आपले देव हे आपले आई वडीलच असतात आणि आई वडिलांना आपण सर्वांनी पाहिलेलं आहे, त्यांनाच आपण देव माना, देव देवाच्या जागेवर तेच आहेत, त्यांची पूजा करा म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही.
बाहेर ये, पहिले पाहून घे कसं असतं बाबा, जग कसं असतं, पण शिकून घे असं बाबा. त्याच्यानंतर बाबा माझा ते होता दुबईला, भाऊ आठ वर्ष राहिले. त्याच्यानंतर मी गेलो दुबईला, मी राहिलो. परत परत पाहिलं मी असं गावाला मी आगाऊपणा करायचो, शाळेत जायचो. माय सांगे भाऊ रे खाय रे आईले रे तेले रे पा पन्नास ले शंभर दोनशे ले पाचशे ले आठ आगाऊपणा करू, रिकामा फिरू, बाकीना पोरात रिकामा काम करायला लागू, भावाने मला बाहेर काढा. त्यानंतर.